नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्त्वाच्या घडामोडीवर चर्चा करणार आहोत. अमेरिकेने भारतीय वस्तूंवर एकदम पन्नास टक्के शुल्क लावलंय.
हो, म्हणजे आधीच पंचवीस टक्के होतं, त्यात अजून पंचवीस टक्के भर घातलीय आणि हे सगळं सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या ताज्या स्थितीनुसार.
बरोबर. आणि यामागे कारण दिलंय की भारत रशियाकडून कच्चं तेल घेतोय.
हो, अमेरिकेला वाटतंय की हे त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि परराष्ट्र धोरणासाठी म्हणजे धोकादायक आहे. त्यामुळे हा निर्णय खूप मोठा आहे.
नक्कीच. याचा परिणाम किती मोठा असेल? साधारण पन्नास ते चौसष्ट अब्ज डॉलर्सच्या मालावर परिणाम होऊ शकतो असं दिसतंय, म्हणजे जी भारताची अमेरिकेकडे निर्यात होते.
त्याचा मोठा हिस्सा आहे हा.
हो. तर आज आपण जरा सखोल बघूया की नक्की काय परिणाम होतील, कोणती क्षेत्र जास्त प्रभावित होतील आणि भारत यावर काय करू शकतो. काय म्हणता?
नक्कीच. सुरुवात करूया थेट आर्थिक परिणामांपासून. जीडीपी वाढीचं काय?
हो, तेच विचारायचं होतं. काय अंदाज आहेत?
आकडे जे येत आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जीडीपी वाढीवर साधारण शून्य पॉईंट तीन टक्के ते शून्य पॉईंट पाच टक्क्यापर्यंत परिणाम होऊ शकतो.
म्हणजे जी आपण सहा टक्केची अपेक्षा करत होतो
ती आता पाच पॉईंट पाच टक्के किंवा त्या आसपास राहील असं दिसतंय. काही अंदाज तर झिरो पॉईंट चार टक्के घट स्पष्टपणे दाखवतायत.
पण एक मिनिट, मला वाटतं काही संस्था जसं की फिच रेटिंग्स, त्यांचं म्हणणं थोडं वेगळं आहे ना?
हो, बरोबर आहे. फिच म्हणते की भारताची जी देशांतर्गत मागणी आहे ती बऱ्यापैकी मजबूत आहे आणि सरकार पायाभूत सुविधांवर खर्च करतंय.
त्यामुळे कदाचित फटका थोडा कमी बसेल.
अगदीच. त्यांच्या अंदाजानुसार वाढ सहा पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत खाली येऊ शकते. म्हणजे परिणाम होणारच, पण कदाचित काहीसा माफक.
अच्छा, पण तरीही निर्यातीवरचा परिणाम तर
तो मोठा असणार आहे, खास करून स्पर्धात्मकतेचा मुद्दा. पन्नास टक्के शुल्कामुळे काय होणार? भारतीय वस्तू अमेरिकेत महाग होतील.
आणि मग इतर देश पुढे येतील.
बरोबर. व्हिएतनाम, बांगलादेश, इंडोनेशिया, जिथे अमेरिकेचं शुल्क फक्त एकोणीस वीस टक्के, त्यांना थेट फायदा मिळेल. म्हणजे आपले जवळपास पन्नास अब्ज डॉलर्सचे एक्सपोर्ट्स, त्यांना स्पर्धा करणं खूप कठीण जाईल.
हे तर गंभीर आहे. आता कोणत्या विशिष्ट क्षेत्रांवर जास्त परिणाम होईल असं वाटतंय?
सर्वात जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे ती धातू क्षेत्रावर, म्हणजे स्टील, ॲल्युमिनियम, तांबे आणि अभियांत्रिकी वस्तू.
अच्छा, यांचा अमेरिकेला किती निर्यात होते साधारण?
वर्षाला सुमारे चार पॉईंट सहा ते पाच अब्ज डॉलर्सची निर्यात होते या वस्तूंची अमेरिकेला. त्यामुळे हा मोठा फटका आहे.
हम्म आणि अजून कोणती क्षेत्र?
याबरोबरच म्हणजे वस्त्रोद्योग आहे, तयार कपडे, रत्ने आणि दागिने, जी श्रमकेंद्रित उत्पादनं आहेत त्यांनाही फटका बसेल.
म्हणजे जिथे जास्त लोक काम करतात.
हो, पण एक दिलासादायक गोष्ट अशी आहे की फार्मास्युटिकल्स, ऑटोमोबाईल्स, सेमीकंडक्टर्स आणि काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंना या अतिरिक्त शुल्कातून सध्या तरी सूट दिली आहे.
ओके, म्हणजे काही महत्वाच्या क्षेत्रांना थोडं संरक्षण मिळालंय.
हो, तात्पुरतं तरी.
ठीक आहे, हे झालं आर्थिक परिणाम आणि क्षेत्रांबद्दल. पण याचे थोडे धोरणात्मक परिणाम काय असू शकतात? म्हणजे मेक इन इंडियासारख्या योजनांवर किंवा अमेरिका भारत संबंधांवर?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. एकतर बघा, ॲपलसारख्या ज्या अमेरिकन कंपन्या होत्या त्या भारतात उत्पादन वाढवण्याचा विचार करत होत्या, विशेषतः अमेरिकेच्या बाजारपेठेसाठी.
हो.
आता या शुल्कांमुळे त्या नक्कीच पुनर्विचार करतील. हे मेक इन इंडियासाठी चांगलं नाहीये.
बरोबर. आणि संबंधांवर काय परिणाम?
संबंध नक्कीच ताणले गेले आहेत. गेल्या काही वर्षांत जे संबंध सुधारत होते
त्याला कुठेतरी खीळ बसली आहे. आणि व्यापार कराराच्या ज्या चर्चा होत्या त्यांचं काय?
त्या आशा तर आता खूपच धूसर झाल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हम्म मग आता या परिस्थितीत भारत काय करत आहे? काय प्रतिसाद दिसतोय?
सध्या पडद्यामागे बऱ्याच हालचाली सुरू आहेत. राजकीय वटाघाटी सुरू आहेत. भारत कदाचित रशियन तेलाची आयात हळूहळू कमी करण्याचं आश्वासन देऊन हो असा एक समतोल साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
आणि दुसरा पर्याय म्हणजे नवीन बाजारपेठा शोधणं.
अगदी बरोबर. मार्केट डायव्हर्सिफिकेशन म्हणजे युरोप, आफ्रिका, आग्नेय आशिया इकडे निर्यात वाढवण्यावर भर दिला जातोय.
आणि free trade agreements, F T As, U K European Union बरोबरच्या करारांना गती मिळेल का?
हो, त्यावरही काम सुरू आहे, कारण हे करार झाले तर व्यापारातले अडथळे कमी होतात, शुल्क कमी होतं.
आणि व्यापार सोपा होतो. अच्छा, भारताकडे अमेरिकेवर उलट शुल्क लावण्याचा पर्याय आहे का? तसं काही पाऊल उचललंय?
नाही, आत्तापर्यंत तरी भारताने खूप संयम दाखवलाय. थेट प्रतिकारवाई टाळली आहे. पण असं ऐकिवात आहे की अमेरिकेने संकेत दिलेत की जर भारताने काही कठोर पाऊल उचललं तर ते शुल्कादेशात बदल करायला तयार होऊ शकतात.
म्हणजे वाटाघाटींना अजून वाव आहे.
हो, आणि जसं आधी म्हटलं, भारताची देशांतर्गत अर्थव्यवस्था बऱ्यापैकी मजबूत आहे, त्यामुळे एकदम मोठं संकट येईल असं नाही. सरकार कदाचित जास्त फटका बसलेल्या क्षेत्रांना काही मदत पण देऊ शकेल.
तर अ, एकंदरीत आपण जे पाहिलं त्यानुसार अमेरिकेने लावलेले हे पन्नास टक्के शुल्क जे रशियन तेलाच्या खरेदीमुळे आहे, ते काही विशिष्ट क्षेत्रांसाठी, धातू, अभियांत्रिकी, वस्त्रोद्योग यांच्यासाठी मोठं आव्हान आहे.
हो, जी डी पी वाढ थोडी मंदावेल आणि अमेरिका भारत संबंधांवर ताण येईल.
पण देशांतर्गत मागणीमुळे संपूर्ण अर्थव्यवस्था कोसळणार नाही.
बरोबर. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते की भारताला आता आपल्या निर्यातीसाठी नवीन बाजारपेठा शोधण्याची आणि आपली ऊर्जा आणि व्यापार धोरणं पुन्हा एकदा तपासून पाहण्याची गरज आहे.
खरंय. आणि अ, या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताला आपली ऊर्जा सुरक्षा, आर्थिक हितसंबंध आणि बदलतं जागतिक राजकारण यात समतोल कसा साधावा लागेल हा एक मोठा प्रश्न उरतोच. यावर विचार करायला हवा.
अगदी.